यस, प्रफुल्लजी भोईर साहेबांच्या शुभ हस्ते त्याच ठिकाणी यष्ट्यांचं पूजन केलं जाईल, कारण ज्या मैदानावरती आपण खऱ्या अर्थाने या ठिकाणी मैदानावरती खेळणार आहोत, आपलं कौशल्य तुम्ही दाखवणार आहात, त्याच मैदानाचं खेळपट्टी न्यूज नेटवर्कचे ज्येष्ठ पत्रकार शरदजी पाटील साहेब त्यांच्या समेत आपण पाहतोय विनोद जी पाटील अबिटघर गावचं हे व्यक्तिमत्व, त्याचबरोबर प्रफुल्लजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी. तर प्रतिमेचं पूजन होते, पुष्पमाला अर्पण केली जाते. त्या चौदा विद्या चौसष्ट कलांचा अधिपती गणरायाच्या प्रतिमेचं पूजन या स्पर्धेच्या माध्यमातून आपण पाहतोय. त्याचबरोबर त्या नवीन ट्रॉफी या ठिकाणी आले विनोदजी पाटील यांना देखील आपण विनोद नडगे ज्यांचं देखील नेहमी नेहमी स्पर्धा असायच्या तेव्हा तेव्हा खूप स्पर्धेची सुरुवात होते. उद्घाटन सोहळ्याने गणपती बाप्पा नेटवर्कचे ज्येष्ठ पत्रकार त्यांच्या समेत आपण पाहतो विनोदजी पाटील अबिटघर गावचे व्यक्तिमत्व, तदनंतर त्यांच्या समेत पाहतोय महेशजी. यस, दादू स्पोर्ट्स आयोजित दादू स्पोर्ट्स चषक दोन हजार तेवीस चोवीसचा हा शानदार उद्घाटन सोहळा या मैदानाच्या आतमध्ये संपन्न होतोय. क्रिकेटचा हा उद्घाटन सोहळा प्रसंगी हे सर्व मान्यवर, दिग्गज मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेत. त्याच्या उपस्थितीमध्ये उद्घाटनाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. टाळ्यांच्या गजरामध्ये पहिला सामना Dhananjay sports Chichghar versus S B P Khopoli. नाणेफेकीचा कौल होतोय शरदजी पाटील साहेबांच्या शुभ हस्ते. बघूया, पाच षटकाचा हा सामना असेल. डब्ल्यू सी अंतर्गत हे दोन संघ एकमेकांच्या विरोधामध्ये मैदानाच्या आतमध्ये लढताना पाहायला मिळते. ओळख परेड देखील होते.
शुभेच्छा देत आहेत मान्यवर खेळाडूंना या मॅच करिता. सर्व क्रीडा रसिकाचे उपस्थित सर्व खेळाडू, सर्व मान्यवर ग्रामस्थांचं या मैदानावरती आम्ही सहर्ष स्वागत करतोय. त्याचबरोबर ओम साई मूवीज या युट्यूब चॅनेलच्या माध्यमातून जो जो प्रेक्षक ऑनलाईन जोडला गेलाय त्यांचं देखील आम्ही आमच्या आयोजकांच्या वतीने सहर्ष स्वागत करतोय. अनेक व्यस्त दिनचर्येतून आपला वेळात वेळ काढून जो काही वेळ या खेळाचा आनंद घेताना मैदानाच्या आतमध्ये त्यांना आपण पुनश्च एकदा आमच्या ऑफिशियल या ठिकाणी आम्ही विनंती करतोय की आपण लगेच तो चौकार षटकार दिला जाईल, झेल पकडला तरी देखील दिला जाईल. सन्माननीय आदरणीय MASHAL news नेटवर्कचे ज्येष्ठ पत्रकार शरदजी यशवंत पाटील साहेबांचे यथोचित स्वागत सन्मान या ठिकाणी होते. मायेची ऊब देणारी शाल, त्याचबरोबर प्रेम स्नेह आपुलकी वाढवणारा बुके आणि या स्पर्धेची गोड आठवण म्हणून.